Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील जाधव संकुल समर्थ पार्क येथील विघ्नहर्ता गणेश मंडळाची संध्याकाळची आरती दिनांक चौदा सप्टेंबर रोजी जाधव ग्रुपचे सर्वेसर्वा मधुकर शेठ जाधव, नंदू शेठ जाधव, निलेश शेठ जाधव, गौरव शेठ जाधव व M I D C Chunchale police ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक शेवाळे यांच्या हस्ते भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. यावेळी मंडळाच्या वतीनं आलेल्या मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी नंदू शेठ जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की गणेशोत्सव काळात सर्वांनी एकत्रित येत शांततेच्या मार्गाने हा गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात एकीचं बळ दाखवून साजरा करण्याचं आवाहन त्यांनी केले. तसेच पोलीस उपनिरीक्षक शेवाळे यांनी आरतीला आमंत्रित केल्याबद्दल विघ्नहर्ता गणेश मंडळाचे आभार व्यक्त केले. यावेळी मधुकर शेठ जाधव, नंदू शेठ जाधव, गौरव शेठ जाधव, निलेश जाधव, पोलीस उपनिरीक्षक शेवाळे, विकास सोनवणे, भिका सोनवणे, गौरव सोनवणे, संदीप बच्छाव, शांताराम सूर्यवंशी, मुकेश जाधव, बाविस्कर शिंदे, युवराज बनसोडे सुरळे, रोशन पाटील, त्र्यंबकराज ज्वेलर्स, कृष्णा इंगळे, विघ्नहर्ता मेडिकलचे संचालक डॉक्टर कुमावत खैरे, प्रदीप पाटील, समोसे काका, प्रकाश पवार यांच्यासह परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
त्याबद्दल गणपती मंडळाचे हार्दिक आभार. आणि सहा ते सात दिवस झाले गणपतीपासून आतापर्यंत आपल्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गणेश उत्सवाच्या निमित्ताने कोणता अनुचित प्रकार घडलेला नाही. अजून दोन तीन दिवस बाकी आहे, त्यामध्ये हे शांततेने गणपती मिरवणूक पार पडेल पार पडतील अशी मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपतो.
माध्यमातून सालाबाद प्रमाणे हा जो गणपती उत्सव साजरा करत आहात, या उत्सवाला मला वाटतं जास्तीत जास्त महिलांनी साथ दिलेली आहे आणि कार्यकर्त्यांनी साथ दिलेली आहे. मी ज्यांनी ज्यांनी या मंडळाला सहकार्य केलं असेल, आर्थिक असेल, शारीरिक असेल, त्यांना खऱ्या अर्थाने मी धन्यवाद देतो. आणि मी प्रत्येक ठिकाणी सांगत असतो का आपली एकजूट ही महत्वाची असती. आपण नवीन या ठिकाणी राहायला आलो आहोत, नवीन वस्तीमध्ये राहायला आलो आहोत आणि नवीन असल्यामुळे आपल्याला माहित नसतं का आपल्या शेजारी कोण आहे, समोर कोण आहे, आणि तिची ओळख करून घेणं हे आपली खरोखर काळाची गरज आहे.
कारण शेजारचाच आपला खरा बंधू असू शकतो, कारण आपला जो खरा बंधू असतो तो गावाला असतो, परंतु आपला शेजारचा जो असतो तो आपल्या आडे अडचणीने सुखादुखात धावून येत असतो. आणि म्हणून शेजारचा धर्म हा आपला पवित्र ठेवाय ठेवायची या ठिकाणी इच्छा करता. आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विनंती करेल का आपले सहकारी आणि दुश्मन कुणी न होता आपल्या मैत्रीचा हात कायम ठेवत जावं. एक आणखीन सांगतो का ज्यावेळेस आपलं जावा एकी असती मग त्यावेळेस आपण काही बी करू शकतो. जर आपलं मी सांगत असतो का द्राक्षाचा घड जर असल त्याचा भाव पन्नास रुपये असतो आणि जर मनी घ्यायला गेले तर दहा रुपये किलो असतो. म्हणजे एकीला किती महत्व असतं याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करावा. आणखीन एक सांगायचं म्हणजे का खराटा असतो आपला खराटा तो घाण साफ करत असतो, त्याला एक खटी काढा केला आणि खराटा जमा केला तर नक्कीच आपल्या भागाचा घाण साफ झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपले विचारही साफ झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी आपल्याला चांगले सुबुद्धी देव गणपती बाप्पा अशीच एकी आपल्या या पुढे जागृत राहावी या ठिकाणी मी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.